नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांती निमित्ताने पाहणार आहोत मस्त खुसखुशीत अशी tilgul chikki. Chikki शंभर टक्के खुसखुशीत होण्यासाठी आज आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत. तुम्ही पुढे तुम्हाला सांगेनच. आपल्या चॅनलवर संक्रांती निमित्ताने केलेल्या अशाच बऱ्याच रेसिपी उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. आज आपण केलेली chikki अजिबात चिकट न होता मस्त खुसखुशीत होते, खाताना अजिबात दाताला चिकटत नाही. ही chikki तुम्ही एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये एक कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवलेले आहे. आपल्याला तीळ असे सतत ढवळत राहून अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. इथे मी पॉलिश न केलेले तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला पाच ते सहा मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ करपू द्यायचे नाही आहेत किंवा खूप जास्त देखील भाजायचे नाही आहेत. तीळ जर करपले तर मग ते कडवट लागतात आणि आपल्या चिक्कीची चव बिघडू शकते. बघा, इथं आपण घेतलेले तीळ छान भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हलका रंग बदललेला आहे, पण तीळ मी अजिबात करपू दिलेले नाही आहेत. भाजून घेतलेले तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ते पूर्णपणे गार होऊ द्या. यानंतर आपण याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि शेंगदाणे छान भाजून घेऊया. इथं मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. chikki करताना आपण सगळी साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणतीही एक वाटी घ्या आणि तिने सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण अजिबात बिघडणार नाही. असे आपण शेंगदाणे सतत ढवळत राहूया आणि शेंगदाण्यांच्या साली फुटेपर्यंत शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत. बघा, आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. शेंगदाण्यांच्या साली फुटू लागलेल्या आहेत. शेंगदाण्यांना खूप जास्त काळपट डाग पडू दिलेले नाही आहेत. आता भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटात काढूया, ते गार होऊ द्या आणि शेंगदाण्यांची सालं काढून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. आपण भाजून गार करून घेतलेले पांढरे तीळ इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. बघा, तीळ पूर्णपणे गार झालेले आहेत आणि यातले एक चमचाभर तीळ मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, ते आपण पुढे वापरणार आहोत. आता आपल्याला हे पांढरे तीळ मिक्सरला लावून जाडसर वाटून घेणार आहोत, पण मिक्सर सलग न फिरवता पल्स मोडवर आपण फिरवायचा आहे, म्हणजे आपल्याला हवं तसं जाडसर तिळाचं कूट मिळेल. मिक्सर आपण सलग फिरवला तर त्यातून तेल सुटेल आणि आपल्याला तिळाचा कूट न मिळता त्याचा घट्ट गोळा तयार होईल. तुम्ही पाहू शकता, तीळ मिक्सरला लावून मी असं जाडसर कूट तयार करून घेतलेलं आहे, अगदी बारीक केलेलं नाहीये. तुम्ही पाहाल तर यामध्ये अख्खे तीळ देखील शिल्लक आहेत. असंच आपण जाडसर कूट तयार करून घ्यायचं आहे, अगदी बारीक पावडर करायची नाहीये. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण भाजून गार करून घेतलेले शेंगदाणे इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. जेवढी शेंगदाण्यांची सहज सालं निघाली तेवढी मी काढून घेतलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे देखील मिक्सरला लावून याचं जाडसर कूट तयार करून घ्यायचं आहे. मिक्सर चालू करताना आपण पल्स मोडवर तीन चार वेळा फिरवायचा, म्हणजे आपल्याला हवं तसं जाडसर शेंगदाण्याचं कूट पटकन तयार होतं.
तुम्ही पाहू शकता शेंगदाणे मी मिक्सरला लावून असं जाडसर कूट तयार करून घेतलेलं आहे. अगदी बारीक पावडर करायची नाही आहे. तुम्ही पाहाल तर यामध्ये शेंगदाण्याचे अख्खे किंवा अर्धे तुकडे देखील यामध्ये आहेत. असे अर्धवट तुकडे असले म्हणजे आपण जेव्हा chikki खातो तेव्हा ते दाताखाली आले म्हणजे chikki चवीला अजून छान लागते. आता आपण दाण्याचं कूट आणि तिळाचं कूट एका भांड्यामध्ये घेऊन एकत्र करून घ्यायचं आहे. यानंतर आपण गुळाचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये सव्वा कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही एक कप घेतला तरीही चालेल. मला chikki थोडीशी गोडसर हवी होती म्हणून मी सव्वा कप घेतलेला आहे. सर्व साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायचे आहेत. यामध्ये एक ते दीड टेबलस्पून पाणी घालायचं म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. खूप जास्त वेळ कोरडा गूळ आपण परतून घ्यायचा नाहीये, नाहीतर मग त्याचा कडवटपणा वाढतो. आता आपण गूळ विरघळेपर्यंत चमच्याने असं सतत ढवळत राहूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे. बघा आता आपण घेतलेला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. यामध्ये अजिबात गुळाचा खडा शिल्लक राहिलेला नाहीये. इथं मी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाहीये. आता आपण यामध्ये एक ते दीड टीस्पून साजूक तूप घालूया. यामुळे काय होईल, आपला पाक चमकदार दिसतो आणि जेव्हा आपण chikki करतो तेव्हा चिक्कीला छान अशी शाईन येते. आता आपण तूप यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवर तीन चार मिनिटं पाक शिजवून घेऊया आणि त्यानंतर आपण पाक सतत चेक करत राहायचा आहे. आपल्याला छान गोळीबंद पाक तयार करून घ्यायचा आहे. तीन चार मिनिटं पाक शिजवून घेतल्यानंतर काही थेंब एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये घालायचे आणि पाक घट्ट झालाय का बघायचा. अजून आपला पाक आपल्याला हवा तसा तयार झालेला नाहीये, तो रबरासारखा ताणला जातोय. आपल्याला अगदी कडक गोळीसारखा पाक तयार करून घ्यायचा आहे. अजून आपण दोन ते तीन मिनिटं लो मीडियम फ्लेमवर पाक शिजवून घेऊया. सतत आपण मिनटा मिनटाला पाक चेक करत राहायचा आहे. पाक चेक करताना आपण फ्रीजमधलं गार पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाक पटकन गार होतो आणि आपल्याला कळतं की आपल्याला हवा तसा पाक तयार झाला आहे का. पाक गार झाल्यानंतरच आपण चेक करायचा आहे. गरम गरम पाक चेक केला तर तो आपल्याला असा नरमच लागतो आणि मग आपल्याला वाटतं आपला पाक शिजला नाही आहे, आपण पाक अजून शिजवतो आणि मग आपला पाक चुकून पुढे जातो. अजून दोन तीन मिनिटं पाक छान शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता छान दाटसर झालेला आहे आणि त्याचा रंग देखील गडद झाला आहे. आता आपण दहा पंधरा सेकंद थांबूया आणि मग पाक चेक करूया याची गोळी तयार होते का. गरम गरम पाक चेक करायचा नाही आहे, गार करूनच चेक करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पाक आपला बराचसा घट्ट झालेला आहे. आपण पाक वाटीमध्ये घातला होता त्याची अशी गोळी तयार झालेली आहे. वरून गोळी खाली टाकायची, टणकन आवाज आला पाहिजे आणि ही गोळी तुटते का पाहायची, पटकन तुटली पाहिजे म्हणजे आपला पाक अगदी बरोबर झाला आहे असं समजायचं. असा पाक झाला म्हणजेच आपली chikki अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच छान खुसखुशीत होते, खाताना अजिबात दाताला चिकटत नाही. आता आपण गॅसची फ्लेम लो केलेली आहे, यापुढे फ्लेम अजिबात वाढवायची नाहीये. इथं आपण एक सिक्रेट इंग्रेडियंट टाकणार आहोत, तो म्हणजे दोन चिमूट खायचा सोडा.
जेव्हा मार्केटमध्ये आपल्याला खुसखुशीत chikki मिळते त्यामध्ये असा दोन चिमूट सोडा घातलेला असतो. सोडा घातल्यामुळे पाक हलका होतो आणि आपली chikki देखील हलकी होते. खाताना छान खुसखुशीत लागते, ती दाताला अजिबात चिकटत नाही. सोडा टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाक अगदी छान फेसाळून आलेला आहे. आता आपण लगेचच यामध्ये आपण तयार करून घेतलेले दाण्याचं कूट आणि तिळकूट घालायचं आहे. दोन्ही साहित्य मी आधीच एकत्र करून घेतलेली होती. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. गॅस अजिबात बंद करायचा नाही आहे. गॅस बंद केला तर गुळाचा पटकन गोळा तयार होईल आणि ही सगळी साहित्य अजिबात मिक्स होणार नाहीत. लो फ्लेमवर आपण पटापट हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथून पुढची प्रोसेस अगदी झटपट करायची आहे, बिलकुल थांबायचं नाही आहे. आता जरी तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तरीही पटापट मिक्स केल्यानंतर आपण तयार केलेल्या गुळाच्या पाकामध्ये ते व्यवस्थित मिक्स होतं. तुम्ही पाहू शकता गॅस अजूनही चालू आहे, मी बंद केलेला नाही आहे. बघा, साधारण मिनिटभरामध्ये आपलं चिक्कीचं मिश्रण तयार आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच आपण chikki सेट करणार आहोत. बघा, व्यवस्थित असं आपलं मिश्रण तयार आहे. chikki सेट करण्यासाठी इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. चॉपिंग बोर्डला मी साजूक तूप लावून घेतलेला आहे. तुम्ही ताट उलटं करून घेऊ शकता किंवा पोळपाट घेतलं तरीही चालेल. आता आपण हे मिश्रण यावर काढून घेऊया आणि गरम आहे तोवरच आपण हे मिश्रण सेट करून घेणार आहोत. असं पटकन चमच्याने थापून घ्यायचं आहे. chikki खूप जास्ती जाडसर ठेवायची नाही आहे, जशी बाजारात मिळते तेवढीच जाडी ठेवायची आहे. नंतर आपण लाटणं घ्यायचं आहे. लाटण्याला देखील मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण व्यवस्थित chikki सेट करून घेऊया. बघा, आधी मी chikki लाटण्याने अगदी व्यवस्थित लाटून सेट करून घेतलेली आहे आणि मग सिलिकॉनच्या चमच्याने एकसारखी करून घेतली. आणि आपण भाजून जे शिल्लक ठेवले होते एक चमचाभर पांढरे तीळ, त्यातले तीळ आपण वरून भुरभुरवणार आहोत सजावटीसाठी. असे अख्खे तीळ वरून घातले म्हणजे chikki दिसायला छान दिसते. आणि पुन्हा एक वेळ हलक्या हाताने लाटणं फिरवणार आहोत म्हणजे ते तीळ यामध्ये अगदी छान बसले जातील. यानंतर आपण chikki कट करून घेणार आहोत. लगेचच कट मार्क करून घ्यायचे आहेत. आधी आपण कडा काढून घेऊया म्हणजे सर्व आपल्याला chikki छान चौकोनी आकारात मिळेल. जास्तीच्या कडा अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायच्या आहेत. यानंतर आपण चिक्कीला असे आडवे उभे मार्क करून घेऊया. अर्थात चिक्कीच्या वड्या जशा तुम्हाला लहान मोठ्या हव्या असतील, ज्या आकारात हव्या असतील त्यानुसार तुम्ही chikki कट करून घ्या. आता आपण ही chikki पूर्णपणे गार होईपर्यंत अशीच ठेवून देणार आहोत आणि मग आपण चिक्क्या काढून घेणार आहोत. पंधरा वीस मिनिटांमध्ये chikki अगदी व्यवस्थित सेट होते. बरोबर अर्धा तास झालेला आहे, chikki व्यवस्थित सेट झाले. पुन्हा एक वेळ आपण पिझ्झा कटरने आधी जिथे मार्क केले होते ते मोकळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला chikki अगदी सहज काढता येईल. आधी आपण या बाजूच्या कडा काढून घेऊया.
आणि मग मी तुम्हाला बाजूचाच तुकडा तोडून दाखवते. बघा, अगदी सहज तुटले, अजिबात चिकट झालेली नाही आहे किंवा ताणत नाही आहे. मस्त खुसखुशीत अशी आपली chikki तयार आहे. आता आपण ही chikki काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता चॉपिंग बोर्डला देखील अजिबात चिकटलेली नाही आहे. चमच्याने अगदी सहज निघते आणि जशा बाजारात वड्या मिळतात अगदी तशाच वड्या तयार झालेल्या आहे. आपण यामध्ये साजूक तूप घातलंय, त्यामुळे त्याला चमक देखील अगदी छान आलेली आहे. बघा, अगदी छान अशी आपली chikki तयार आहे. अशाच पद्धतीने ही tilgul chikki तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Paripurna Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.